स्वप्ने पहा, ते प्राप्त करा. यासाठी साहस आणि धाडस आवश्यक आहे. तुमच्या कार्यातून उत्कृष्टता साधा, त्यातच तुमचे यश सामावलेले आहे. प्रयत्न करणे कधीही सोडू नका. अपयश हा यशाच्या मार्गातील फक्त एक टप्पा आहे. अशक्य असे काहीच नाही, त्याची सुरुवात फक्त स्वप्न पाहण्यापासून होते. तुम्ही जगात बदल घडवू शकता, त्यासाठी पहिले स्वतःला बदला. तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. आपल्या स्वप्नांना साकार करण्याची शक्ती तुमच्यातच आहे. चांगल्या विचारांनी जीवन बदलते आणि त्याच विचारांनी यश साध्य होते. जीवनात कोणतीही अडचण येऊ द्या, त्याला सामोरे जाण्याची शक्ती आपल्यातच आहे. मी अपयशी झालो नाही, मी फक्त 10,000 मार्ग सापडले जे काम करत नाहीत. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने चालत राहा, जरी मार्ग अवघड असला तरी. आपल्या ध्येयाच्या दिशेने पाऊल टाकण्याची हिंमत ठेवा, त्यामुळे यश संभवते. छोट्या गोष्टींमध्ये, प्रेमाने केलेल्या कामांमध्ये आनंद आणि यश आहे. जर तुम्ही प्रगती करण्याच्या दिशेने चालू शकत नसाल तरी थांबू नका, चालत राहा. आयुष्यातील अडचणींना सामोरे जाण्याची तयारी ठेवा, त्यातूनच तुम्ही यशस्वी होऊ शकता. आयुष्यात कठीण प्रसंगी नेहमी आशावादी राहा, कारण सूर्य प्रत्येक रात्रीनंतर पुन्हा उगवतो. स्वप्न पाहण्याची आणि ते पूर्ण करण्याची हिंमत असेल तर जगात काहीही अशक्य नाही. यशाची सर्वोत्कृष्ट किल्ली म्हणजे कठोर परिश्रम, संयम आणि कधीही हार न मानण्याची जिद्द. संघर्ष हा आयुष्याचा एक भाग आहे, तो आपल्याला मजबूत बनवतो आणि खरे यश त्याच वाटेने येते. आपल्या स्वप्नांचा पिछा करा, प्रयत्नांना विश्रांती नको, कारण यश हे प्रवासात आहे, नियतीत नाही.